प्रेमकथा. ही प्रेमकथा वाचून डोळ्यातून अश्रू नाही आले तर नवलच. त्या दोघांचे एकमेकांवर जीवापाड प्रेम होते. त्याचं जरा जास्तच. तिच्यासाठी काय करू आणि काय नको असं त्याला झालेलं. पण कडकाच होता बिचारा. पण भलताच रोमँटिक. तिच्याशिवाय जगण्याची कल्पनाही त्याला करवत नसे. तिला काहीतरी गिफ्ट द्यावं असं त्याला मनापासून वाटत होतं. पण द्यायचं काय? खिशात तर दिडक्या नाहीत. शेवटी न राहून त्याने तिला रंगीत कागदाची फुलंच प्रेझेंट केली. ती खूश होती. तशीही तिची त्याच्याकडून फार मोठी अपेक्षा नव्हती. तो जे देत होता त्यात ती समाधानीच होती. तसाही तो सामान्यच होता. जेमतेम नोकरी. भविष्यात काही करून दाखवेल असं काहीही त्याच्यात दिसत नव्हतं. पण एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडालेले ते दोन जीव सुखात होते. पण एक दिवस सगळा मूडच पालटला. ती म्हणाली, तुझ्याबरोबर आयुष्य जगायचं म्हणजे नेहमी असं रडतखडत, मन मारत जगावं लागेल. काय सुखात ठेवणार तू मला? काय आहे तुझ्याकडे? तर काहीच नाही. मी परदेशी चालले आहे. पुन्हा कधीच परत येणार नाही. तू मला विसर. आजपासून आपले मार्ग निराळे. माझा तुझा संबंध इकडेच संपला. ती कायमची निघून गेली. हा मोडून पडला. संपलाच जणू काही. सर्व काही संपले त्याच्यासाठी. दिवस सरले आणि त्याच्या मनातली दुःखाची लाट ओसरून संतापाच्या लाह्या तडतडायला लागल्या. त्याने ठरवलं, तिने पैशासाठी आपल्याला सोडलं ना, मग आता पैसाच कमवून दाखवायचा. इतका की आपल्यापुढे सारं जग तिला फिक्कं दिसलं पाहिजे. पुढे या जिद्दीने पेटून उठला तो. झोकून दिलं स्वतःला. कष्ट केले. राबराब राबला. मित्रांनी मदत केली. चांगले लोक भेटले. त्याचे दिवस पालटले. तो खूप श्रीमंत झाला. स्वतःची कंपनी उभारली. पैसा, नोकर चाकर, गाड्या. मनमुराद सगळं कमावलं. विरहाच्या आगीतून, प्रेमभंगाच्या अपमानास्पद दुःखातून तो बाहेर पडला. उभा राहिला. जगण्यासाठी धडपडला आणि यशस्वीही झाला. पण तरीही त्याच्या मनात चुटपुट कायमच होती. ती सोडून गेल्याची, तिनं नाकारल्याची, आपल्या गरिबीचा अपमान केल्याची. तिच्या वरच्या प्रेमाची जागा एव्हाना तिरस्काराने घेतली होती. एक दिवस त्याच्या अलिशान गाडीतून तो जात होता. बाहेर मुसळधार पाऊस पडत होता. गाडीच्या काचेतून बाहेर पाहतो तर म्हातारं वृद्ध जोडपं एका छत्रीत कुडकुडत उभं होतं. भिजलेल्या त्या दोघांना पाऊल उचलणं अवघड झालं होतं. त्याने गाडी थांबवली आणि नीट पाहिलं. हे तिचेच आईवडील. त्याने त्यांच्याजवळ गाडी थांबवली. त्यांना गाडीत बसण्याचा आग्रह करावा असं त्याला वाटत होतं. त्याच्या मनातली सुडाची आग जागी झाली होती. त्यांनी आपली श्रीमंती पाहावी, त्यांनी आपली गाडी पाहावी.
आपली प्रगती पाहून त्यांच्या लेकीनं जे काय केलं त्याचा पश्चात्ताप व्हावा असं त्याला मनोमन वाटत होतं. तिला धडा शिकवण्याच्या, अपमानाच्या घावांची परतफेड करण्याच्या एका वळणावर आपण आलो आहोत हे त्याला जाणवतं. ते दोघे मात्र स्मशानभूमीकडे थकल्या पावलांनी चालतच राहतात. हा गाडीतून उतरून त्यांच्या मागे जातो. पाहतो आणि कोसळतोच. तिचाच फोटो, तसाच हसरा चेहरा आणि कबरीजवळ ठेवलेली त्याने दिलेली कागदांची फुलं. हा सुन्न झाला. धावतच गेला कबरीकडे. त्याच्या आईबाबांना विचारलं, काय झालं ते सांगा. ते म्हणाले, ती परदेशी कधीच गेली नाही. तिला कर्करोग झाला होता. तो झाल्याचं कळलं तेव्हा थोडे दिवस होते तिच्या हातात. आपल्या अकाली जाण्याचं दुःख तुझ्या वाट्याला येऊ नये म्हणून प्रेमभंगाचा चटका देऊन ती गेली. तू संतापून उभा राहशील, जगशील यावर तिचा विश्वास होता. म्हणून तिनं तुला सोडून जाण्याचे नाटक केले. ती गेली आणि तू जगलास. ही प्रेमकथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.